भिस्तबाग महाल येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण संपन्न झाले. यावेळी पर्यावरण काळाची गरज असल्याचे आमदार Sangram jagtap यांनी सांगितले. भिस्तबाग महाल येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण संपन्न झाले. पर्यावरणाचे संतुलन काळाची गरज असल्याचे आमदार Sangram jagtap यांनी सांगितले. पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे ऋतुमानात बदल होताना दिसत असून अवेळी पडणारा पाऊस, थंडी, उष्णता याचबरोबर महानगरमध्ये वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. त्यामुळे मानवी जीवनावर विपरीत परिणाम होत चालला आहे. यावर्षी उन्हाळ्यात शतकालीन सर्वात जास्त उष्णतेची लाट पसरली होती. भविष्यकाळात मोठा धोका निर्माण होऊ नये यासाठी वृक्षारोपण व संवर्धनाची खरी गरज आहे. तरी प्रत्येक नागरिकांनी पुढाकार घेऊन वृक्षारोपणाची लोकचळवळी उभी करावी. वृक्ष समितीचे माजी अध्यक्ष संपत बारसकर यांनी वृक्षारोपण करून जतन करण्याचे सुरू असलेले काम कौतुकास्पद असून पर्यावरण संतुलन काळाची गरज बनली असल्याचे प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केले. राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या वतीने भिस्तबाग महाल येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करताना आमदार Sangram jagtap समवेत माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, किसन कसबे, साहेबराव कसबे, संपत भाऊ बारसकर, प्राध्यापक अरविंद शिंदे, सतीश ढवण, स्वप्नील ढवण, रंजना उकिरडे, गणेश बारसकर, अंकुश बोरुडे, महेश पाटील, राहुल कसबे, दिनेश खेडकर, चंद्रभान कडूस, गणेश बोरुडे, मारुती एकडे, कैलास उशीर, बाली बांगरे आदी उपस्थित होते. माजी मनपा विरोधी पक्षनेते संपत बारसकर म्हणाले की विकासाच्या कामाबरोबरच सामाजिक उपक्रम राबवित असताना नागरिकांनी एकत्र येऊन वृक्षारोपणाची लोकचळवळ हाती घ्यावी व त्यांचे संवर्धन करावे. वृक्षाचे महत्त्व हे समाजाला पटवून देण्यासाठी सर्वांनी काम करावे. याचबरोबर वड, पिंपळ, लिंब आदी झाडे मोठ्या प्रमाणात लावावीत. भिस्तबाग महाल येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वडाच्या झाडाचे रोपण केले असून संवर्धन केले जाणार आहे. यापूर्वी लावलेल्या झाडांचे संवर्धन केले असल्यामुळे आज ही झाडे आपल्याला सावली देत आहेत. किसन कसबे यांनी मागील वर्षी लावलेल्या पंचवीस झाडे जगवली आहेत. झाडांचे केलेल्या संवर्धनाच्या माध्यमातून मनाला आनंद वाटत असतो असे ते म्हणाले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.